प्रपंच हा होत असतो, प्रपंच करावा लागत नाही, तो होत असतो. कोणाला वाटत असेल मी प्रपंच केला म्हणून झाला. प्रपंच आणि संसार, साधू संतांना संसाराची व्याख्या आणि प्रपंचाची व्याख्या. प्रपंच म्हणजे तुम्ही आपण दुसऱ्याच्याच उठाठेवी करत असतो, दुसऱ्यांच्याच पंचायती करत असतो. मुलांसाठी केलं, किती मुलं आहेत, 2 मुलं आहेत, 2 मुलांसाठी घरं पाहिजे, जमीन पाहिजे, त्याला नोकरी पाहिजे, यासाठी आटापिटा जे केले जाते त्याला प्रपंच असे म्हणतात. संसार याचा अर्थ जन्माला येणं आणि मरणं याला संसार असं म्हणतात. आणि जन्माला येऊन मरेपर्यंत संसार दुःख मूळ चौकडे इंगळ विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. आणि या सर्व गोष्टीला 6 शास्त्र 18 पुराण 21 उपनिषद याला नामाशिवाय दुसरं साधन सांगितलं नाही. आणि नाम हे जरी सोपं असलं परंतु घेणं अवघड आहे. आणि हा विचार करणं फार महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही आपण ज्या कामासाठी आलोत, मनुष्य जन्माला आलो, पुन्हा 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 साधू संतांच्या माध्यमातून तुम्ही कीर्तनातून प्रवचनातून ऐकत असाल की दुरून आलो गा दुःख झाले दारुण, यावरी येतवरी होते याची कारण. आता याची कारण म्हणजे कोणतं कारण बाबा? पोट लागले पाठीशी हिंडवितो देशोदेशी, या पोटा कारणे गा शिनलो येरझारी, न मिळे दाता कोणी जन्म दुःख निवारी. जन्माला येणं आणि मरणं हे जे दुःख आहे, सर्वात जास्त जर दुःख असेल या बापा बापा कशावर आले? राम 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 राम. बघा लांबून आले आश्वी. बघा बारकाईने विचार करा, विषय आपला असा चालू होतो. खरोखरच ज्याला परमार्थ करायचे करमणूक नाही हा विषय. दुर्भाग्य आता जिकडे तिकडे मोठमोठे सप्ते होतात, माणसाचं खरं डोकं हलवतं, डोकं हलतं खरंच. हा करमणुकीचा विषय आहे का काय विषय आहे? हा दवाखान्यात जातात तुम्ही रोग बरा होण्याला, आजार बरा होण्यासाठी जातात का करमणुकीसाठी जातात? मग कीर्तन आणि प्रवचन हा सुद्धा विषय कशासाठी असावा? हा सत्ता राहिली असते ना खरोखर बसायचं जागा जोडली असती.
हा, म्हातारम्यात दुःखाने काळ सोकतो, घडी घडी काळ वाट येते पाये, अजून किती आहे अवकाश. अरे हाच अनुताप घेऊन सावध, काहीतरी बोध करी म्हणा. फक्त एक महत्वाची गोष्ट अशी, सप्ते चालू आहेत, कीर्तन चालू आहेत, प्रवचन चालू आहेत, पण करमणुकीसाठी का? हा विषय करमणुकीसाठी आहे. अरे कोणता दिवस कसा येईल हे सांगता येत नाही. तुम्ही आता करोनात दाखवून दिलं ना, चांगले चांगले गेले ना आपल्यातून उठून. मग आता तुम्ही आपल्याला सुद्धा या ठिकाणी जीवनामध्ये खानदानी गुरु भेटायला पाहिजे. मी खानदानी शब्द का वापरतो? त्याला परंपरेतला संत भेटायला पाहिजे. आता पाठपाठांतर करून कारखान्यातून सुटून सुद्धा किर्तनकार झाले. जीव ब्रह्माचा ऐक्याच्या सिद्धांचा अनुभव यायला पाहिजे. जीव ब्रह्माचा एक हरी आत्मा जीव शिव सम वाया तो दुर्गम. हे शब्दाकडे कोणी पाहिलं का? साधू संतांनी सोप्यातलं सोपं, सोप्यातलं सोपं करून ठेवलेले. तुम्हाला 6 शास्त्र, 18 पुराण, 21 उपनिषद वाचायला एवढं कुठे आयुष्य आपल्याला, आणि टाइम तरी कुठे आपल्याला. म्हणून मंथुनी नवनीता तैसा घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. म्हणून सांगतात एक हरी आत्मा जीव शिव सम, सम एका विषमे. मग तुम्ही जीव येत, हे सर्व दिसतात ते काय जीवच येत. मग तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे सांगू किती या तो भगवंताच्या मूर्ती. हे फक्त म्हणण्यापुरतं का अनुभवाने? गुण आणि कर्म जाऊ द्या, प्रत्येकाचे गुण आणि कर्म वेगवेगळे आहेत. जो जन्माला आलेला आहे त्याचे वागणं भिन्न आहे, त्याचं बोलणं भिन्न आहे, त्याचं सर्व, कारण तो कर्माचा प्रश्न आहे तो, कारण त्रिगुणाचा प्रश्न आहे तो. म्हणून तुकाराम महाराज सांगतात त्रिगुण आसार. मग आता तुम्हाला आसाराची घेणं आहे का कशाची घेणं आहे? त्रिगुण आसार आणि निर्गुण हे सार. मग सांगा तुम्ही आता, तुम्हाला साराशी घेणं आहे का आसाराशी घेणं आहे? त्रिगुण आसार सांगितलेले आणि निर्गुण, मग निर्गुण म्हणजे काय? बाबांनी किती उपकार केले आपला, तुम्ही त्याच्याकडे आपलं लक्ष नाही. तुमच्या नाकातला आकाश, प्रकाश आणि वायू सर्वांचं एक एका वेगळं आहे. जे सर्वांचे अधिष्ठान तेच माझे. त्याच्याकडे आहे का लक्ष आपलं? आहे त्याच्याकडे? त्याच्याकडे लक्षच नाही. आणि त्याच्या बारीक अनुसंधान लावायला पाहिजे. चुलीमध्ये जर धूर झाला, भगवंताचे चिंतन म्हणजे काय हो? चुलीमध्ये जर धूर झाला आणि पाहुणे बसलेले आहेत, तो घरातला मालक म्हणतो, ए अरे फुकना तिकडे, इथं माणसं बसले म्हणतात ना. आता ते बी राहणार नाही, गॅसमुळे ते बी कळणार नाही पुढे पुढे. हा दृष्टांत पण पुढे पुढे पडणार, हा दृष्टांत पुढे सुद्धा कळणार नाही. कारण की तुम्ही आपण जुने लोक आहेत, त्यांना हा दृष्टांत पटेल. धूर झाला तर फुकावं लागतं. फुकणी कुठे कपाटात असते का कुठे असते? हा, जवळच आहे ना, जवळच आहे. तुमची आपली फुकणी कुठे?
जवळ एक खिशात आहे का घरी राहिली? तुम्ही आपण इथं आलो, फुकणी कुठे आहे? म्हणून ते म्हणतात माझे अनुसंधाने दे. अनुसंधान लावता यायला पाहिजे ना. अहो ते मुलं चिमण्यांना ते गलूलने मारतात, अनुसंधान लावता का नाही? तुम्ही आपण लावलं कधी अनुसंधान? ते म्हणतात माझे अनुसंधाने दे, संकल्प जडा निश्चय मध्याचे चोख याचे नाम. नामाशिवाय दुसरं नाही हो. नामे विना तरले जे म्हणती नावे विननीय. रामकृष्ण हरी हे जे नाव आहेत ना, हे जन्माला आल्यानंतर ठेवलेले आहेत, अवताराचे नाव आहेत ते, ते अवताराचे नाव आहे. आपल्याला नाम पाहिजे, नाम. तसं वास्तविक पाहता नाम आणि नावीमध्ये काही एवढं अंतर नाही, नाम आणि नावीमध्ये काही अंतर नाही, परंतु सुज्ञासाठी सांगावं लागतं तुमचं आपलं नाम सर्वांचं एकच आहे, पण नावं मात्र अनेक आहेत, नावं मात्र अनेक आहेत. म्हणून या ठिकाणी हा जो विषय जो आहे हा समजून घेणं. कीर्तन आहे ना, कीर्तन, कीर्तन तुमच्याकडे जोरात पाऊस येतो त्याला काय म्हणतात? जोरात एकदम मुसळधार ना, काय म्हणतात त्याला?
मुसळधार.
वळवाचा तो कधीतरी येतो त्याला वळवाचा म्हणतात. जोरातला पाऊस म्हणजे मुसळधार पाऊस येतो. हा हा लोक म्हणजे जोरात पाऊस येतो त्याला लोक म्हणतात लय कीर्तन खात झालं, लय कीर्तन खात झालं. कीर्तन आहे ना, हे जोरातला पाऊस आहे, ठोक्या पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे, वाहून जातं ते वाहून. मग परमार्थ हा विषय बैठकीतला आहे, बैठकीतला बसून समजून द्यायचं आणि समजून घ्यायचं. आणि ज्याला खरोखर या जन्माचं सार्थक करायचं आहे, आणि सांगू तुम्हाला 5, 50, 100, 60 वर्ष झालं का मग त्याची ट्यूब लागते, काही खरं नाही, काही खरं नाही, एवढं केलं पण काही खरं नाही. आता का कधी शहाणा व्हायला पाहिजे? हां, लवकर शहाणा व्हायला पाहिजे, लवकरात लवकर तरुणपणीच सावध व्हायला पाहिजे. आणि तुम्हा आपल्याला ह्या साधू संतांनी एवढे उपकार केले, तुम्हाला मरून जगता यायला पाहिजे, मरून जगता यायला पाहिजे, जगता यायला पाहिजे मरून. तुकाराम महाराज सांगतात माझे मरण म्या पाहिले डोळा आणि तो सोहळा झाला अनुभव मी. तुकाराम महाराज मरून जगले. मरून जगणं म्हणजे नेमकं काय? मरण कोणाला आहे? मरण तुम्हाला आहे का देहाला आहे? अहो आपणच कोणी हेच माहिती नाही, इथून तयारी आपली. मरण देहाला आहे का आत्म्याला आहे? तुम्ही देह आहेत का आत्मा आहेत? मग साधू संत अगोदर तुम्हाला फैसला करून देतात, फैसला. या देहाच्या बांधोळी न पडिजे, सुखदुःखाच्या सागरी न बुडीजे, सुखे सुखरूपा घडी माझे अंगा. हा, मग आता कीर्तन प्रवचन हे कशासाठी असतं माहिती आहे का? हे प्रवृत्त करण्यासाठी असतं, प्रवृत्त करण्यासाठी. जशी जाहिरात असेल, जाहिरात ॲडमिशन, शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं असते, क्लास असतात ना क्लास, त्याची जाहिरात दिली जाते. ती जाहिरात कशासाठी असते? ॲडमिशन घेण्यासाठी असते. हे सुद्धा कीर्तन प्रवचन त्या सांगतात हा मनुष्य धर्म आहे, याच्यासाठी फार दुरून आलो, अमुक आलो, तिथं कर्मोपासना सांगून प्रवृत्त करायचं असते आणि सद्गुरूला शरण जावं. पण आता असं झालं हो, दोन्ही दिसत ती सारखी, कोणाला शरण जायचं? हा, लोकांनी माळी घातल्या नाहीत का? लय लोकांनी माळी घातल्या, लय गुरु केले, पण गुरु म्हणतात कोणाला? माणसाला गुरु म्हणतात का ज्ञानाला गुरु म्हणतात? इथं माणसं गुरु म्हणतात, पळा आमच्या पाया. हा, माणसं गुरु नाही. तुम्हाला जे दिलेले ज्ञान आहे, हे जे विचार सांगतो ना, हे विचार ग्रहण करणं याला गुरु म्हणतात. शाळेमध्ये गुरुची सेवा करणं म्हणजे पास होईल का अभ्यास करून पास होईल? मग तुकाराम महाराज तुका म्हणे येते अभ्यास प्रमाण शब्दाचे गौरव कामा नाही. मग अभ्यास म्हणजे नेमकं काय बुवा? अभ्यास म्हणजे काय ते बी समजायला पाहिजे का नको? अभ्यास कोणाला म्हणतात? हा, अभ्यास कोणाला म्हणतात? ज्ञानाला म्हणतात अभ्यास. अभ्यास कोणाला म्हणतात? ज्ञानाला अभ्यास म्हणतात. सुज्ञ माणसं आहे. आपण हा उत्सव करतो म्हणजे कशासाठी करतो, त्याच्यात तुमच्या पदरात काहीतरी पडायला पाहिजे. अभ्यास कोणाला म्हणतात? ज्ञानाला म्हणतात. आणि ज्ञान कोणाला म्हणतात? पावे आपण अशी आपण, या नाव ज्ञान. एवढं सूत्र तर लक्षात ठेवा. आणि हे सूत्र सांगण्यासाठी हा उपक्रम या तरुण मुलांनी, या सर्व ग्रामस्थांनी हा जो उपक्रम साजरा केलेला आहे, वास्तविक पाहता की खरोखर डोंगरामध्ये आहेत वस्ती केलेली, पण खरोखर खूप धार्मिक आहेत. बघा तुम्ही केवढे मोठमोठे मंदिर आहेत. अशी मंदिरं जिथं बागायत आहे तिकडे सुद्धा नाहीत. ज्या भागात बागायत आहे, तुमच्या भागात एवढी बागायत आहे, पण असे एवढे मोठे मंदिरं आणि इथं तर खडकं आहेत. किती धार्मिक लोक आहेत. फक्त दिशा देणाराच जातीवंत पाहिजे. नुसतं माळ घाला रामकृष्ण हरी आणि भरोसा भारी. अनुभव यायला पाहिजे. अनुभव, प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे. हा, एखाद्याला जर तुम्ही आई बहिणीवर शिवी दिली, किती दिवसांनी राग येईल तुम्हाला? लगेच ना. हा, मग तसं या नामामध्ये पावर नाही आहे. हा, नाम तुझे नारायणा कोडी पाषाणाला पाहणं, आणि याचं सुद्धा अशी गोष्ट आहे. म्हणून या ठिकाणी नियमाप्रमाणे उशीर झाला कार्यक्रम सुरू व्हायला. आता लगेच कीर्तन होईल, पण त्याच्या अगोदर एक कन्या आहे ना, काहीतरी म्हणणार आहे. भाऊ कुठे अशोक? या आता. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. ये बाई. एकच अजून एक माहिती.